काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही NOC मिळू? मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही, एवढा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री आपण
सरकार होते अध्यक्ष महोदय, जे बोलतात 2019 ते 22 काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय?
चला चला
आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात, ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
तुम्ही काय केलं?
उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
आमची काय लाज काढता? अरे आमची काय लाज काढता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही.
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा,
आम्ही केलं, आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही बघा उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही, असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय?